हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप साऱ्या टिप्स पाहणार आहोत ज्या आपल्या रोजच्या जीवनामध्ये उपयोगी पडतील आणि या जर काही सवयी आपण फॉलो केल्या तर आपल्या घरामध्ये पसारा होणार नाही आणि मग कामाचा कंटाळासुद्धा येणार नाही. अशा ह्या बऱ्याचशा टिप्स तुम्हीसुद्धा फॉलो करत असाल, पण जर एखादी टिप्स तुम्ही यातील फॉलो केली नसेल तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला त्याची मदतच होईल. तुम्हालासुद्धा किचनमध्ये किंवा आपल्या घरामध्ये उपयोगी पडतील अशा काही टिप्स जर सुचवायच्या असतील तर तुम्ही कमेंटद्वारे सुचवू शकता. आणि इथे बऱ्याचशा टिप्स ह्या आपल्या रोजच्या जीवनातील आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. त्यामुळे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर सुरुवात करूया. जेव्हा आपण मंथली राशन भरतो तेव्हा सर्व जे सामान आहे त्याचं आपल्याला वर्गीकरण करायचं आहे. म्हणजे बाथरूम टॉयलेटचं जे आहे ते वेगळं ठेवायचं, किचनमधलं वेगळं, मसाले वेगळे आणि मुलांचा खाऊ वगैरे असतो तो वेगळा आणि कॉस्मेटिक्स वगैरे असतात तर ते वेगळे. असं केल्यामुळे आपली कामं अगदी पटापट होतात. तर इथे मला काही रिफिल करायचं होतं, म्हणजे बऱ्याचशा ज्या वस्तू राशन जे होतं ते आता संपलं होतं तर ते रिफिल करायचं होतं. तर जे मला रिफिल करायचं आहे ते मी एका बाजूला काढून घेतलं आणि जे एक्स्ट्रा आणलं होतं तर ते सुद्धा वेगळं करून ठेवलं आणि रिफिल करायचं जे होतं ते सर्व एकाच ठिकाणी ठेवलं. म्हणजे मग आपल्याला लक्षात येतं की याच्यातील कोणती वस्तू आपल्याला भरून ठेवायची आहे आणि एक्स्ट्राची कोणती आहे. एक्स्ट्राचं सामान ठेवण्यासाठी मी एक टाकी ठेवलेली आहे, म्हणजे पिंप असतो जो पाण्याचा, तर त्याच्यामध्ये मी एक्स्ट्राचं जे काही राशन वगैरे असतं तर ते ठेवते. त्यामुळे आपल्याला जास्त गोंधळ उडत नाही आणि कोणती वस्तू संपली तर आपल्याला इथे तिथे शोधाशोध करावी लागत नाही. आपण त्या टाकीमध्ये बघितलं तर जे काही आपण आणलेलं असतं एक्स्ट्राचं ते आपल्याला त्यामध्ये भेटतं. गहू, ज्वारी आणि तांदूळ हे आपण जास्तीचं आणलेलं असतं आणि गहू ज्वारी जेव्हा मी आणते तेव्हा त्याचं लगेच दळण वगैरे करून दळून वगैरे आणते आणि त्यानंतर तांदूळ भरून ठेवते. आणि त्यानंतर ह्या ज्या छोट्या छोट्या वस्तू असतात तर ते जेवढं रिफिल करायचं असतं तर ते ओट्यावर ठेवते, म्हणजे मग आपल्याला पटकन लक्षात येतं, नाहीतर मग रिफिल करायचं काय आहे ते आपण विसरून जातो. तर त्यामुळे इथे मी हे सर्व काढून ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर जेव्हा मी हे सर्व आणलं तर तेव्हा जे कॉस्मेटिक्स किंवा बाथरूमचं वगैरे होतं ते सुद्धा वेगळं ठेवून दिलेलं आहे. डीमार्टमध्ये तुम्हाला माहीत असेल की तुपाचे 2 पाऊच घेतल्यानंतर त्याच्यासोबत असा हा जो प्लास्टिकचा कंटेनर आहे तो भेटतो. म्हणजे या कंटेनरमध्येच ते 2 पाऊच ठेवलेले असतात आणि हा कंटेनर त्याच्यासोबत फ्री असतो. तर मी सुद्धा आता दिवाळीमध्ये 2 पाऊच असलेला हा पॅक घेतला होता, तर मला हा कंटेनर भेटला होता. तर मुलांचा जो खाऊ असतो असे केलॉग्स वगैरे असतात, चोकोज असतात किंवा कॉर्नफ्लेक्स वगैरे असतात, तर हे किंवा चिटोज वगैरे असतात. तर जे काही खाऊ असतो तो असाच बॉक्समध्ये न ठेवता आपण जर असा कंटेनरमध्ये वगैरे भरून ठेवलं तर घ्यायलासुद्धा आपल्याला खूप सोपं पडतं आणि त्यामुळे ते मऊसुद्धा पडत नाही. बॉक्समध्ये जर ठेवलं तर आपल्याला सहज काढणं किंवा पॅक करून ठेवणं शक्य होत नाही. त्यामुळे अशा कंटेनरमध्ये किंवा आपल्याकडे जो कोणता कंटेनर किंवा जो डब्बा अवेलेबल असेल तर त्यामध्ये आपण ठेवू शकतो. त्यानंतर खूप महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण जेव्हा सकाळ संध्याकाळ स्वयंपाक बनवतो, नाश्ता बनवतो, तर त्यासाठी आपल्याला खूप महत्त्वाचं लागणारं म्हणजे इथे मसाल्याचा डबा. तर मसाल्याचा डबासुद्धा आपल्याला वेळोवेळी रिफिल करायला हवा, साफ करायला हवा. म्हणजे मग मसाले जर सर्व काही भरलेलं असेल तर आयत्यावेळी घाई होत नाही. त्यामुळे आपण आठवड्यातून 15 दिवसातून आपलं एक शेड्यूल बनवायचं आणि त्यानुसार आपल्याला हा मसाल्याचा डबा रिफिल करायचा आहे. आपल्याला जे काही मसाले, पावडर मसाले असो किंवा जे काही खडे मसाले असतात तर ते वेगवेगळे ठेवून किंवा तुम्हाला जसं तुमच्या सोयीने पडत असेल तर तसं ठेवून आपल्याला हे वेळोवेळी रिफिल करायचं आहे. म्हणजे मग स्वयंपाक बनवायला वेळ लागत नाही. त्याचबरोबर तेलसुद्धा, आपल्याला तेलसुद्धा लागत असतं, तर तेलसुद्धा आपण कदाचित मोठे कॅन आणत असू किंवा मग पाऊच आणत असू, तर जे काही आणू तर ते सुद्धा तेल आपल्याला भरलेलं असायला हवं, म्हणजे मग स्वयंपाक अगदी पटकन होतो. आपण जेव्हा पण महिन्याचं राशन भरतो तर तेव्हा आपण वेगवेगळ्या ज्या बॅगा आहेत तेव्हा त्या वेगवेगळ्या बॅगांमध्ये वेगवेगळं जे सामान असतं तर ते ठेवायला हवं. म्हणजे जसं की बाथरूम किंवा कॉस्मेटिक्स वगैरे हे जे काय आहे ते वेगळं ठेवायचं. म्हणजे खाण्याच्या वस्तूमध्ये हे मिक्स करायचं नाही. साबण किंवा सर्फ वगैरे असेल किंवा इतर गोष्टी तर ते वेगळं ठेवायचं. तर मी सुद्धा हे असं वेगळं ठेवून आणलं होतं. आणि त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण डीमार्टमध्ये दूध वगैरे घेतो किंवा चीज घेतो, बटर घेतो किंवा इतर तूप वगैरे जे काही घेत असेल, म्हणजे जे काही पदार्थ असतात, आईस्क्रीम वगैरे असेल तर जे फ्रीजमध्ये ठेवायचं असतं तर ते आपल्याला एका वेगळ्या बॅगमधून आणायचं आहे. म्हणजे मग आल्यानंतर फक्त तेवढीच बॅग घेऊन त्यामध्ये जे काही असेल तर ते आपण पटकन फ्रीजमध्ये ठेवू शकतो. त्यासाठी आपल्याला इतर ज्या पिशव्या वगैरे असतात तर त्या शोधण्याची गरज लागत नाही. तर इथे सुद्धा मी जे काही मला टूथपेस्ट वगैरे होतं तर ते ठेवायचं होतं किंवा मग बाथरूम रिलेटेड जे काही असेल तर ते मला इकडे ठेवायचं होतं, तर ते सुद्धा मी ठेवून दिलेलं आहे. आणि त्यानंतर इथे मी हा रेली स्प्रे आणला होता आणि म्हणजे मेडिकल रिलेटेड म्हणजे औषधं वगैरे जे काही असेल तर ते सुद्धा वेगळं ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर दुसरी पुढची महत्त्वाची टीप म्हणजे अशी आहे की आपण जेव्हा बाहेरून दही वगैरे विकत आणतो, जर आपण डेअरीमधून वगैरे आणलं तर एखाद्या प्लास्टिकच्या ज्या बॅग असतात तर त्याच्यामध्ये ते बांधून देतात किंवा मग जर दुकानातून आणलं किंवा डीमार्टमध्ये वगैरे आणलं तर तिथून असे पाऊच असतात. तर आपण काय करतो की लागेल तसा त्या पाऊचमधूनच दही घेतो. तर तसं न करता जो पाऊच आहे किंवा बॅगमध्ये जर बांधून दिलेलं दही असेल तर तेव्हाच्या तेव्हा आपल्याला एखाद्या कंटेनरमध्ये, डब्यामध्ये असं ओतून ठेवायचं आहे. तर हा जो काचेचा कंटेनर आहे तो मी दह्यासाठीच ठेवलेला आहे. मी जेव्हा घरीसुद्धा दही बनवते तेव्हा स्टीलच्या भांड्यामध्ये बनवते आणि त्यानंतर या काचेच्या कंटेनरमध्ये टाकून ठेवते. म्हणजे मग घरातल्यांना सर्वांना समजतं की या कंटेनरमध्ये दही आहे. 10 दिवसातून किंवा 15 दिवसातून एखादा दिवस आपण ठेवायचा आणि त्या दिवशी जे काही आपल्याला रिफिल करायचं असेल तर ते रिफिल करायचं किंवा मग आपण जेव्हा राशन भरतो तर तेव्हाच एखाद्या दिवशी आपल्याला जे काही रिफिल करायचं असतं तर ते रिफिल करायचं. आपण मग अशी जो मसाल्याचा आपला नेहमीचा वापरणीचा डबा असतो तर तो भरला होता. त्याचबरोबर जे काही खडे मसाले असतात आपल्याला उपयोगी पडत असतात तर ते खडे मसालेसुद्धा आपल्याला असे भरून ठेवायचे आहेत. तर इथे या काचेच्या बरणीमध्ये मी रोजच्या वापरासाठी म्हणजे चहामध्ये किंवा पटकन रव्यामध्ये वगैरे टाकता येईल असं एक जायफळ बाजूला काढून ठेवलं आणि राहिलेले सर्व मसाले इथे या जे खडे मसाल्यासाठीच मी जो डबा ठेवलेला आहे त्याच्यामध्ये ठेवून दिले. असं आपण जेव्हा वेळोवेळी रिफिल करून ठेवतो तेव्हा मग आयत्या वेळी आपल्याला शोधाशोध करण्याची गरज लागत नाही, सर्व मसाले आपल्याला एकाच वेळी भेटतात. तर त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपण मार्केटमधून जेव्हा भाज्या आणतो किंवा कांदे बटाटे वगैरे आणतो तर तेव्हासुद्धा आपल्याला ज्या भाज्या आहेत म्हणजे हिरव्या भाज्या किंवा मग फळभाज्या असतील किंवा मग फळं असतील तर ते सगळं आपल्याला वेगळं वेगळं करायचं आहे. जे काही धुवून घ्यायचं आहे तर ते धुण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे आणि जे लगेच साफ वगैरे करायचं आहे तर ते वेगळं ठेवायचं आहे. तर भाज्या धुवून वगैरे झाल्यानंतर आपल्याला त्या ज्या वेगवेगळे कंटेनर आपण जे बनवलेत की ज्याच्यामध्ये जे वस्तू वगैरे ठेवायच्या तर त्यानुसार आपल्याला त्यामध्ये ठेवत जायचं आहे. आणि म्हणजे मग काय होतं की आयत्या वेळी आपली घाई होत नाही आणि धुवून वगैरे भाज्या जर ठेवल्या तर मग स्वयंपाक बनवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. आपल्या सोयीनुसार किंवा आपल्याला अगदी व्यवस्थित लवकर वस्तू भेटाव्या किंवा आपल्याला ज्या पद्धतीने सवय आहे की म्हणजे बरेच जण काय करतात मसाला एकत्र ठेवतात, म्हणजे मिरच्या, अद्रक, लिंबू, कोथिंबीर, कढीपत्ता वगैरे आहे ते एकत्र ठेवतात किंवा काहींच्या घरी जर थोडं जास्त क्वांटिटीमध्ये आणलं असेल तर ते प्रत्येक वस्तूसाठी भाजीसाठी वेगवेगळं कंटेनर किंवा डब्बा जो काही आहे तो वेगवेगळा ठरवलेला असतो. तर त्यानुसार म्हणजे आपल्याला फक्त सोयीचं पडलं पाहिजे आणि आपल्याला ती वस्तू लवकर सापडली पाहिजे, तर अशानुसार आपण ते ॲडजस्ट करायचं आहे. तर मला जे योग्य पडेल, सोयीचं पडेल तर त्यानुसार सर्व भाज्या मसाले जे काही आहे ते मी असं ठेवत असते. तर इथे मला कोथिंबीर, पुदिना वगैरे एकत्र मी ठेवते तर त्यानुसार मी ठेवून घेतलं. आणि त्यानंतर अद्रक आणि जी ओली हळद असते ते अशा हे जे उभे कंटेनर आहे तर त्याच्यामध्ये ठेवते. म्हणजे आपल्या सोयीनुसार आपल्याला ते लवकर सापडायला हवं तर त्यानुसार मी ठेवून देते. त्याचबरोबर जे वांगं असतं किंवा कोबी, फ्लावर वगैरे असतो तर हे मोठे असतात आकाराने, तर ते अशा छोट्या कंटेनरमध्ये वगैरे बसत नाहीत. तर त्यानुसार याला मी असं जे क्लीन रॅप असतं तर त्याने रॅप करून ठेवलं आहे आणि ते असंच जरी फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा चालतं. हे पिकलेले टोमॅटो आहेत ते रोजच्या वापरासाठी मी असे वरती ठेवलेले आहेत. त्याचबरोबर कढीपत्ता थोडा जास्त प्रमाणात मी इथे आणलेला आहे. कढीपत्त्याची मला चटणीसुद्धा बनवायची आहे तर ते मी एका सेपरेट कंटेनरमध्ये भरून ठेवलेलं आहे. तर आपल्या सोयीनुसार आपल्याला हे ठेवायचं आहे. त्यानंतर कांदे इथे मी व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत आणि कांदे, बटाटे आणि लसूण जो आहे तो त्याचं जे स्टँड आहे तर त्याच्यामध्ये असे ठेवून दिलेले आहेत. म्हणजे पटकन जर आपण ठेवलं तर मग पसारा राहत नाही आणि मग जर राहिला तर मग काय होतं की नंतर ठेवायचा कंटाळा येतो. तर लागल्या हाताने जर आपण ठेवलं तर वस्तूसुद्धा जागच्या जागी राहते आणि मग पसारासुद्धा होत नाही.
मागच्या आठवड्यामध्ये मी तुमच्यासोबत डीमार्टच्या शॉपिंगचा व्हिडिओ आहे तो शेअर केला होता आणि त्या वस्तू ठेवलेल्याचा व्हिडिओ आहे तो सुद्धा शेअर केला होता. तर इथे मुलांचा जो खाऊ असतो तर त्याच्यासाठी आपल्याला एक वेगळा कंटेनर ठेवायचा आहे. म्हणजे जो असा कंटेनर ठेवायचा की ज्यातून आतलं सगळं व्यवस्थित दिसेल आणि मग आतमध्ये किती खाऊ राहिला आहे हे सुद्धा आपल्याला वरून व्यवस्थित कळेल. जर आपण स्टीलचे डबे वगैरे असतात तर त्यामध्ये ठेवला तर प्रत्येक वेळी डबे आपल्याला शोधावे लागतात आणि बाहेरून काही दिसत नाही आणि मग प्रत्येक वेळी वेगवेगळे डबे खोलले जातात. त्याच्यापेक्षा खाऊसाठी असा एक वेगळा सेपरेट डबा जर आपण ठेवला तर प्रत्येक वेळी आपल्याला वेगळे डबे उघडण्याची गरज नाही. जे काही असेल तर ते एकाच डब्यामध्ये सापडतं आणि किती शिल्लक आहे किंवा काही संपलं आहे हे आपल्या पटकन लक्षात येतं. यानंतर पुढे आपण पाहणार आहोत की आपण जेव्हा दुकानातून अंडी विकत आणतो तर बरेच जण बिना धुता तशीच फ्रीजमध्ये ठेवतात, काही जण धुतातसुद्धा. तर कधी कधी काय होतं की आपण आत्ता धुवू आणि मग धुवू असं करत ते थोडा वेळ बाहेरच ठेवतो. तर तसं न करता लगेच एखाद्या भांड्यामध्ये वगैरे टाकून ठेवायची आणि त्यामध्ये पाणी ओतून ठेवायचं. जरी आपल्याला लगेच धुणं शक्य नसेल तर निदान पाणी तरी ओतून ठेवायचं, म्हणजे मग आपल्या लक्षात येतं की हे काम आपल्याला करायचं आहे. तर इथे आता मी अंडी जेव्हा आणली तर तेव्हा मी लगेच, मला जर धुवायला वेळ नसेल तर मी त्यामध्ये फक्त पाणी टाकून ठेवते, म्हणजे मग पाणी टाकले म्हणजे मग आपल्याला ती धुवावीच लागतात आणि मग असं केल्यामुळे काम पण अगदी पटकन होतं. तर इथे थोड्या वेळासाठी पाणी जरी त्यामध्ये टाकून ठेवलं किंवा तुम्हाला फक्त पाण्याने धुवायचे आहेत की त्याला काही लावून वगैरे म्हणजे सर्फ वगैरे किंवा काही लिक्विड वगैरे टाकून धुवायचं आहे तर त्यानुसार आपण आपल्या सोयीनुसार धुवायचं. तर इथे अंड्यांना जास्त काही घाण वगैरे लागली नव्हती, त्यामुळे फक्त पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवून त्यानंतर मी अशी धुवून घेतली. एखाद्या चाळणीवरती किंवा एखादी पाणी नितळेल अशा एखाद्या टोपल्यावरती वगैरे हे काढून ठेवायची, म्हणजे थोड्या वेळातच अगदी छान नितळतात. आणि मग त्यानंतर आपण जर फ्रीजमध्ये ठेवली तर ती दिसायला बिलकुलसुद्धा खराब दिसत नाहीत, घाण दिसत नाहीत आणि त्यामुळे मग फ्रीजमध्ये बघायलासुद्धा अगदी छान वाटतं. तर इथे पाहू शकाल अगदी छान स्वच्छ अशी अंडी आपण ठेवलेली आहेत. असा हा आजचा व्हिडिओ होता. बऱ्याचशा क्लिप्स एकत्र करून त्याचा पूर्ण अगदी डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवून मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेला आहे. या व्हिडिओमधील एक जरी टीप तुम्हाला आवडली किंवा उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.